जनमित्र पत्रकार न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा आज तुम्ही सभा घेतली आणि काही सभेमध्ये प्रात्यक्षिक सुद्धा दाखवलेत काय नेमका उद्देश होता आणि काय यातून जनतेला आपण आव्हान करणार आहात जैन सर आज दिनांक सात पाच दोन हजार चोवीस या रोजी मी इथं मामा मामा चौकामध्ये भव्य एक सभा घेतलेली आहे मला हजारोच्या संख्येने लोक माझ्या सभेमध्ये आले आहे एक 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 माणसामागं दहा माणसं आहे म्हणजे मी ते लोक एक लाख लोक आहे माझ्या मागं असे पार्टीशी तर आज त्या लोकांचे मी डोळे उघडले की दहा लोक टेजर बोलून सनी कमळच्या फुलाचा त्याला मी वास दिला आणि वास देऊन ते पाच वर्ष पाच वर्षाकरता ते झुपी गेले आहे आणि झुपी जाऊन सनी पाच वर्षानंतर ते उठले आहे तर पंजागड गेले त्यांनी त्यांच्या तोंडामध्ये एक मारला मी असं एक परिषद परिषदन दाखवलं ते पंजाब मारताच ते रिपीट ते पाच वर्ष झुपिले झुपे झुपी गेलेले आहे आणि आपले गावातले सरपंच नगरसेवक आमदार खासदार यांच्या बारेमध्ये मी काही कृतुक खोलेली आहे आणि आता पण मी आता नऊ तारखेला मोठी सभा घेणार आहे मी पैठण सिल्लोड जाप्राबाद भोकरदन हे जे बी सर्कल आहे ते, जे जे सर्कल, भी भी, ते मी सर् घेणारे सर्कल आणि काँग्रेस पार्टी आणि बी जे पी हे काळू करतो मी घरोघर जाऊन खोनदार आहे साहेब आपल्या सभेमध्ये महिला भगिनी खूप जास्त प्रतिसाद दिसलाय काय सांगाल आणि काय अभिनंदन सुद्धा केलंय साहेब ते वंचित झाले आहे त्यांनी मतदान टाक टाकून ते बेदा झाले त्यांना अजून आधार नाही ते खादा बी माहीत नाही कोण कोण काय आहे त्यांना गेटच्या बाहेर ठेवते म्हणून आज कटवून त्या महिला आज समक्ष आज थापीला त्यांना मतदान देऊन ठरवलं आहे आणि आज माझ्या सभेला ते हजारच्या संख्येने उभे आहे ते हजार नाही साहेब ते ते लाख मतदान आहेत ते त्याच्या माणसं मागं दहा आहेत ते ते मला माहित आहे लाखाच्या संख्येने मला मतदान टाकतील मला अशी अपेक्षा आहे आवाहन मी जनतेला आवाहन करतो की काळ्या मतदान टाकू नये बी आणि काँग्रेस पार्टी ही आपल्यासाठी अत्यंत घातक आहे हो गरीब माणूसच काम करीन मी तर म्हणतो जालन्यामध्ये फक्त भाजपा आणि काँग्रेस पार्टी पाहिजे नाही आज या लोका जा लोकांनी जालन्याच्या लोकांनी निषेध दाखवला आहे आज ते लोक त्याला मतदान टाकणार नाही आज आज आम्ही ते थापेला मतदान टाकणार